महोदय, अत्यंत महत्वाची लक्षवेधी इकडे मांडण्याचं काम केलंय. मी या माध्यमातून राज्याचा देखील लक्ष वेधण्याचा प्रयत्न मंत्री महोदयांच्या माध्यमातून करू इच्छितो. आपण पेपर लीक झाला तर त्याच्यासाठी आता कायद्यामध्ये आपण बदल करतो, पण भेसळ ह्याच्यामध्ये तुम्ही आता जोपर्यंत कायदा एकोणीसशे चोपन्न साली आहे, तुम्ही दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, बहात्तर प्रमाणे नोटिसेस देतात. याही प्रकरणामध्ये आता खटले दाखल केलेले आहेत. काहींना दहा हजार रुपयाचा दंड लागतो, वीस हजार रुपये दंड लागतो. एकही व्यक्तीला अटक झालेली नाहीये, सहा महिन्याची शिक्षा झाली नाहीये. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून आता अशी कुठची वस्तू राहिली नाही की जे ज्यामध्ये भेसळ होत नाही. दूध तर व्हायचंच, आता तर पोल्ट्रीमध्ये इंजेक्शन देऊन पाचशे ग्रामची जी कोंबडी असते ती दोन हजार म्हणजे दोन किलो करून टाकतात.
प्रश्न.
हे प्रत्येक ठिकाणी हे अशा भेसळ ह्या सर्व चाललेल्या आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की यामध्ये तुम्हाला प्रोॲक्टिव्हली जोपर्यंत कायद्यामध्ये दुरुस्त तुम्ही करणार नाही ही वचकच राहणार नाही. मला स्वर्गीय आर आर पाटील साहेबांचा यासाठी उल्लेख करावा लागेल की I P C सेक्शनमध्ये पण चारशे वीसचा गुन्हा आपण दाखल करू शकतो. ही जर मोहीम जर घेतली घेतली तरच ह्यांच्यावरती कुठेतरी आळा बसणार आहे, ते होत नाही. आपण ते करणार आहात का? हा एक झालं. आपल्याकडे एफ डी एचे इन्स्पेक्टरच नाहीये. आजही मेडिकल स्टोअरमध्ये डी फार्मसीची लोक नाही म्हणून आपण कारवाई करता ते मेडिकल स्टोअरती, मग ते प्रस्ताव कारवाई केल्यानंतर आपल्याकडे मंत्री महोदय म्हणून येतात, त्यावेळी कोण ना कोण कार्यकर्ता सांगतो, मग त्याला आपण मुभा देत असतो. हे आज नाही, गेले अनेक वर्ष चालतंय. माझा स्पेसिफिक प्रश्न दुसरा असा आहे की आपण जे फार्मसीचे विद्यार्थी जे शिक्षण घेऊन आलेले आहेत परंतु तेही भरतीची वाट बघतायत, आपण किती दिवसामध्ये ती भरती पूर्ण करणार? दोन आणि तिसरा महत्वाचा अवेअरनेस. आता आपण अवेअरनेस चालू केलं ईट राईट कॅम्पसच्या माध्यमातून आपण जागोजागी देण्याचं काम आपण केलेलं आहे. यामध्ये प्रोॲक्टिव्हली वेगवेगळ्या संस्था, आता फसाईसारखी संस्था तुम्ही तिकडे निर्माण केली. सभापती महोदय, आपल्या इकडचा हापूस आंबा हा युएस मध्ये गेला, पूर्ण कंटेनरचं कंटेनर त्यांनी रिजेक्ट केलं. एका तिकडच्या एजन्सीने एक दाग फक्त एका आंब्यावरती पाठवलं, त्यांनी म्हणजे रुथलेसली ते करतायत. इकडे आपण लोकांच्या जीवनाशी खेळतायत आणि म्हणून सरकार गांभीर्य आहे की नाही? आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या प्रकरणामध्ये पण I P एसच्या जे I P C मध्ये पण देखील तुम्ही गुन्हा नोंदवू शकता. एकाला अरेस्ट करा म्हणजे हे सर्व चुप्प बसतील. आणि म्हणून फसाईसारखी एक चांगली संस्था जरी असेल तरी देखील ह्याच्यामध्ये अवेअरनेस जे व्हायला पाहिजे ते अजून होत नाही. तिसरा प्रश्न आहे, त्या अवेअरनेससाठी विशेष मोहीम तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक तालुक्यामध्ये राज्यभर करणार आहात का?
आपण जवळजवळ आपण टोटल साडेतीनशे एफ एस ओचा जागा आहे, त्यापैकी दोनशे दहा जागा वॅकंट आहेत आणि एकशे चाळीस जागा आपण भरलेला आहे. एम पी एस सी करता पण जवळ जवळ एकशे ब्याण्णव जागांचा परीक्षा पूर्ण झालेला आहे, फक्त इंटरव्ह्यू राहिला आहे, त्याचा नेमणूक आपण लवकरच करणार आहोत. एक्क्याऐंशी ड्रग इन्स्पेक्टरचा सुद्धा आपण एम पी एस सीकडे मागणी केलेला आहे. तर हे आपला कर्मचाऱ्यांचा झालेला आहे. आणि जवळजवळ जे आपण मागचा प्रश्न केले होते तर सतरा कोटीचा सुद्धा निधी आपण झालेला आहे.
सन्मान्य सदस्यांनी सांगितलेलं आहे. ईट राईट कॅम्पेन आपण या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण राबविलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जे काही आपल्याकडे अधिकारी आहेत त्यांना डायरेक्शन देऊन त्यांना प्रत्येक महिन्याला त्यांनी कारवाई केला पाहिजे, दहा दहा कारवाई केला पाहिजे अशा प्रकारचा सुद्धा आपण सूचना दिलेला आहे. त्यांच्या दर महिन्याला त्यांचा रिव्ह्यू आपण घेत असतो, काय कारवाई झाला त्या त्याचा रिपोर्ट घेत असतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या महिन्याकरता सुद्धा आपण त्यांना काम देत असतो. कायद्यामध्ये बदल म्हणजे ते बदल झाला पाहिजे, कारण की हा आपला एफ डी एचा जे कायदा आहे ते केंद्र सरकारचा कायदा आहे, तिकडे आपल्याला पाठवावा लागेल, कारण की ते जर दुरुस्ती करायचं असेल तर ते कायदा आपण त्या कायद्याप्रमाणे आपण चालत असतो. ते केंद्राकडे पाठविण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय बदल जर करायचा असेल तर आपण एखाद मीटिंग घेऊ, आपला काय सजेशन्स असतील त्याच्यामध्ये आपण त्या कायद्यामध्ये दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून केंद्राकडे काय मागणी करायचं, कसं काय दुरुस्ती आपण करायचं, त्या दृष्टीने आपण सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही.
ऑलरेडी विचारलं होतं मंत्री महोदयांच्या लक्षात आलं नाही. I P C सेक्शनमध्ये चारशे वीसचा पण गुन्हा आपण त्यामध्ये नोंदवू शकतो. पण काय होतो, पोलीसवाले बोलतात हा आपला विषय नाही एफ डी ए कडे, एफ डी ए म्हणतात तो हा विषय आपल्याकडे नाही. आणि म्हणून याला संयुक्त रीतीने आपण डी जी साहेबांबरोबर आणि तुमचे एफ डी एची कमिशनर करून घेऊन पण संयुक्त रीतीने पण ही सिंडिकेट आहे. जसं तुमच्याकडे दिवाळी आली, जसं सण आले, तर ही सिंडिकेट परत जमा होते आणि मोठ्या प्रमाणावरती भेसळ करण्याचा प्रयत्न होते. आणि म्हणजे तुम्ही ऑफ the record तुमच्या अधिकाऱ्यांना विचारलं किंवा पोलिसांना म्हणलं त्यांनाही माहीत असतात, कारण त्यांना व्यवस्थित रीतीने, म्हणजे मी आरोप करत नाही, पण काही ठराविक लोअर लेवलला पण ते सर्व एक सिंडिकेट असतात. ही सिंडिकेट तुम्ही तोडताय, हा चित्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण I P C सेक्शनद्वारे पण कारवाई आपण करणार आहात का?
आपल्याला कारवाई समोर करता येत नाही, कारण की जे काय भेसळ वगैरे करत असते करत असतील तर ते आपल्याला एफ I R तर आपल्याला करावाच लागतो आणि ते पोलिसाकडेच जाते. आणि त्या दृष्टिकोनातून ते जॉईंट आपल्याला मोहीम सुद्धा आपल्याला चारशे वीस आपल्याला करायला हरकत नाही. त्या फ्रॉड असेल तर त्याच्या चारशे वीस करायला आपल्याला कोणत्याच प्रकारची अडचण नाही.